भिवंडी वाडा रस्ता असो, इथली MIDC असो, इथले अनेक प्रश्न शेतीचे असू द्या, सर्वच प्रश्न आज इथं मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई हे सर्व विषय गेल्या 10 वर्षात जसंच्या तसं आहे. खरं म्हटलं तर पहिल्यांदा आम्हाला वाटायचं की वाडा तालुका भाग्यवान आहे, कारण तुम्हाला 2-2 खासदार मिळतात, 3-3 आमदार मिळतात, असा तुमचा तालुका आहे. परंतु कधी कधी कळत नाही भाग्य की दुर्भाग्य. असो, यापुढं थळेसाहेबांनी सांगितलं, मी साधारणतः वयाच्या 18व्या वर्षापासून शिवसेना प्रमुखांचं भाषण ऐकलं आणि त्याच वयात दिघे साहेबांचा सहवास लाभला आणि म्हणून तेव्हापासून थळेसाहेब असतील, प्रकाश पाटील, त्यावेळेस डी के म्हात्रे होते, आमचे तालुका प्रमुख तुळशीराम पाटील होते, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यावेळेस कामाला सुरुवात केली भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून. आज जवळजवळ 35 वर्ष झाली आणि याच्यातून 30 वर्ष मी शिवसेनेत काढलेले आहे आणि हे कोणीही आमच्याकडचे नेते नाकारू शकत नाही. बाकी जेही विषय झाले, आज जी वाड्याची परिस्थिती आहे, डेव्हलपमेंटची, रस्त्याची सर्व परिस्थिती फार पूर्वी आमच्याकडे देखील होती, डेव्हलपमेंट होत नव्हती आणि डेव्हलपमेंट आल्यानंतर हे पाटील नावाचे ठेकेदार डेव्हलपमेंट होऊन देत नव्हते. तेव्हाही अशाच प्रकारचे यांची कमिशन चालायची, हप्तेखोरी चालायची. आणि त्यावेळेस मला वाटतं साधारणतः 2000 सालापासून आम्ही यांच्याविरुद्ध आवाज उठवला. ताई, ज्यावेळेस पहिल्यांदा विश्वास तळेसाहेब निवडून आले 1997ला, त्यावेळेस माझे सख्खे चुलत बंधू उभे होते, पण त्यावेळेस मी निष्ठेने पक्षाचं काम केलं आणि तुमच्यासाठी सांगतो, माहितीसाठी, तळेसाहेब गेले आता, त्यांना जरी विचारलं ते सांगतील, मी 15 दिवस माझ्या घरात गेलो नव्हतो, कारण माझे सगळे भाऊ माझे वाट बघत बसायचे का मी येतो कधी. मी 15 दिवस घरी पण नव्हतो गेलो, मी बाहेरच आंघोळ करायचो, साहेबांचा प्रचार करायचो. आणि त्यावेळेस त्या परिस्थितीत विश्वास तळे साहेब म्हणजे आमच्याकडे पहिल्यांदा पंचायत समिती सीट निवडून आली, विश्वास तळे साहेब 300 मतांनी निवडून आले. भले ठीक आहे, मी त्यावेळेस पक्षाशी एकनिष्ठ होतो, त्यानंतर मला देखील अनेक ठोकरा खायला लागल्या आणि त्याची सविस्तर माहिती मी उद्धव साहेबांनी देखील दिली होती, विनायक राऊत साहेबांनी देखील भेटलो होतो. ज्या ज्या काही अडीअडचणी होत्या त्या मी सर्व सांगितल्या होत्या. परंतु आता पुन्हा एकदा कर्मधर्म संयोग अनेकांना असू दे, मी राष्ट्रवादीत आलोय आणि ही लोकसभा लढताना नेमकाच आपण सर्वजण महाविकास आघाडीत आलो. खरं म्हटलं तर भिवंडीमध्ये ही महाविकास आघाडी आम्ही ताई 2016 कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक होती आणि त्यावेळेस अशा प्रकारची युती आम्ही केली, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. तर त्यावेळेस सगळ्याच वरिष्ठांचा खूप विरोध होता, परंतु ती परिस्थिती अशी होती की एकही आपल्या शिवसेनेची कृषी उत्पन्न बाजार समितीला जागा निवडून कधीच आली नव्हती. फक्त एक सीट आली होती, सत्यवान पाटील ते देखील आमच्या ग्रुपचे होते, परंतु तो देखील वेगळा विषय होता. आणि मग त्या परिस्थितीत आम्हाला खासदारांना त्यांची जागा दाखवायची होती आणि आम्ही बोंबलून सांगत होतो की इथं शिवसेना खूप स्ट्रॉंग आहे, परंतु काही अडचणी असतातच. मग त्यावेळेस आम्ही जबरदस्तीने युती तोडली आणि जिथं आपली एकही कधी सीट नव्हती आली त्या निवडणुकीत 2016 18 जागांमधून शिवसेनेच्या 6 आल्या, राष्ट्रवादीच्या 3 आल्या आणि काँग्रेसच्या 2 जागा आल्या. आणि पहिल्यांदा आम्ही महाविकास आघाडीचा शिवसेनेचा सभापती बसवला. त्यानंतर पुन्हा वेळ आली 2017, या दोन्ही निवडणुका आपण युतीतच होतो, परंतु मतभेद आमचे एकदम टोकाचे होते. आणि तेही सांगतो, मतभेद माझे वैयक्तिक नव्हते, परंतु अनेक शिवसैनिकांवर खोट्या तक्रारी दाखल करणे, एकदा त्यांच्याच गावात तुम्ही माहिती घ्या, आजी काही लोक असे सांगतील, याच लोकांनी भगवा पायदळी तुडून जाळला होता. अनेक लोकांचे आपल्या कामं जे छोटे मोठे 5 लाख, 10 लाख, 2 लाख अशी कामं हिसकावून घेतली होती आणि म्हणूनच आमचे हे सगळे वाद तिथं खूप पेटले होते. आणि त्यात पुन्हा जिल्हा परिषद आली. जिल्हा परिषदानंतर पुन्हा मी संपर्क प्रमुख होतो. मी खूप वाद केला. शिंदे साहेबांनी सांगितलं का हे होणार नाही आणि त्यावेळेस ताई सांगतो, प्रकाश पाटील साहेबांचं माझं शिंदे साहेबांच्या समोर.